पंढरपूर विठ्ठल तीर्थक्षेत्र आज पुन्हा चर्चेत आलं. आषाढी एकादशी निमित्तानं राज्यभरातून विविध देवस्थानांच्या पालख्या पंढरपुरात विठ्ठलाच्या दर्शनासाठी निघाल्या. आषाढीपूर्वीच पंढरपुरात भाविकांची मोठी गर्दी होऊ लागली आहे. पण पंढरपूर येथील श्री विठ्ठल मंदिरातील दर्शनाचा काळाबाजार समोर आला. हा प्रकार रोखण्यासाठी मंदिरातील पोलीस प्रशासन सरसावलं. त्यावेळी मंदिरातील नावाजलेले माजी व्यवस्थापक व पोलीस प्रशासनाची बाचाबाची झाली. विठ्ठल मंदिरातील व्ही I P गेटवर माजी बालाजी पुदलवाड व्यवस्थापक काही भाविकांना घेऊन जात असताना पोलिसांनी अडवलं. नागरिकांनी त्याचा व्हिडिओ व्हायरल केला. तसंच व्ही I P दर्शन रोखणाऱ्या पोलिसांचा सत्कार केला. दरम्यान आता मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी यांनी परिपत्रक काढून दर्शनाचा काळाबाजार रोखण्याचा प्रयत्न केला. परंतु श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे माजी व्यवस्थापक बालाजी पुदलवाड श्री विठ्ठल दर्शनासाठी काही भाविकांना व्ही I P gate येथून घेऊन जात होते. यावेळी पोलिसांनी त्यांना रोखलं. व्ही I P गेटवरील संबंधित पोलीस कर्मचारी आणि श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील पूर्व व्यवस्थापक यांच्यात बाचाबाची झाली. विठ्ठलाच्या दरबारात बालाजी पुदलवाड यांना पोलिसांनी अडवल्यानं शहरात चर्चा रंगली. बालाजी पुदलवाड यांनी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सात वर्ष व्यवस्थापक म्हणून काम पाहिलं. त्यानंतर व्ही I P गेटवर बालाजी पुदलवाड यांना अडवून पोलिसांनी दर्शनासाठी घुसखोरी होऊ दिले नाही. नागरिकांनी त्या प्रकाराचा व्हिडिओ व्हायरल केला. त्यानंतर व्ही I P दर्शन रोखणाऱ्या पोलिसांचा सत्कारही केला. श्री विठ्ठल मंदिरात दर्शन बारीमध्ये घुसखोरी व व्ही I पीच्या नावाखाली दर्शनाचा काळाबाजार सुरू होता. त्यानंतर आता श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी परिपत्रक काढून दर्शनाचा काळाबाजार रोखण्याचा प्रयत्न केल्याचं म्हटलं. आषाढी निमित्तानं राज्यभरातून विविध देवस्थानांच्या पालखी या पंढरपुरात विठ्ठलाच्या दर्शनासाठी निघाल्यात. आषाढी एकादशीला या सर्व पालख्या पंढरपुरात एकत्र येणार आहेत.